ताईला हे माहीत नाही की एकराला किती सोयाबीन पाहिजे आणि तिपनला दाती किती असतात. फक्त नौटंकी करून कोणी खासदार बनलं याच्यात काही तथ्य नाही आहे.
चिखलदरासाठी नंदनवन असलेला तिथं स्कायवॉकचा प्रश्न आहे. हा आजपर्यंत जो थांबलेला होता, हा जो मांडला दिल्ली दरबारी, हा फक्त खासदारानं.
आता आम्ही सोयाबीनची बॅग घ्यायला जातो तर साडेचार हजाराची आणि सोयाबीन विकायला जातो साडेतीन हजार रुपये क्विंटल. म्हणजे हा भाव हा हे हा भेदभाव कसा काय?
नमस्कार, मी अवकाश बोरसे, लोकमत डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशभरात लोकसभा निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे आणि इथल्या जनसामान्यांना काय वाटतं नेमकं केंद्र सरकारबद्दल किंवा यांचा जो होणारा खासदार आहे तो कसा असावा याबद्दल लोकांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपण सध्या amravati जिल्ह्यातील पूर्णानगर या गावामध्ये आलो आहे. माझ्यासोबत या गावातील काही मतदार आहेत, आपण त्यांची चर्चा साधूया. काय नाव तुमचं?
प्रवीण बोबडे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला तुमच्या खासदारांना काय काम केलं पाहिजे किंवा गेल्या काही वर्षात खासदारांनी काय या ठिकाणी कामगिरी केलेली आहे, काय वाटतं?
शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, महागाई याबद्दल खासदारांना काही ना काही प्रश्न मांडायला पाहिजे, काही बोलायला पाहिजे, शेतकऱ्याचे प्रश्न ऐकून घ्यायला पाहिजे, भेट द्यायला पाहिजे. परंतु गेल्या पाच वर्षात आमचे जे खासदार होते नवनीतताई राणा यांनी केव्हा भेट दिली नाही. एवढं मोठं नुकसान झालं सोयाबीनचं, अतिवृष्टी झाली, यांची केव्हा भेट नाही. यांना फक्त मेळघाट, आपलं रंगपंचमी, नाचणं गाणं आणि ते सोयाबीनचं पेन आलं म्हणजे उन्हाळी आणि ती पण पकडणं. परंतु ताईला हे माहीत नाही की एकराला किती सोयाबीन पाहिजे आणि तिपनला दाती किती असतात. फक्त नौटंकी करून कोणी खासदार बनलं याच्यात काही तथ्य नाही आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न निरंतर चालेल चालत आलेले आहेत. देशातील पहिली आत्महत्या, शेतकरी आत्महत्या जी आहे ती विदर्भात झालेली आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं नेमकं काय केलं पाहिजे की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील असं तुम्हाला वाटतं?
शेतकऱ्यांचे आत्महत्या रोखण्यासाठी सरकारने शेतकऱ्याला एक तर त्याचा मालाला हमी भाव, एक तर त्याला हमी भाव देणं महत्त्वाचं आहे. आता आम्ही सोयाबीनची बॅग घ्यायला जातो तर साडेचार हजाराची आणि सोयाबीन विकायला जातो साडेतीन हजार रुपये क्विंटल. हां, म्हणजे हा भाव हा हे हा भेदभाव कसा काय की तुमचं सोयाबीन साडेचार हजार रुपयाचं तीस किलो आणि आमचं एक क्विंटल शंभर किलो तीन हजार रुपयाचं. म्हणजे चुदेचा माल आहे का तो की आम्ही चोरून आणलेला आहे? दिवसभर आम्ही घाम गाळतो हां आणि तुमच्या पोरांच्या नळल्यात ओतून देतो. तुमचं तेल दीडशे रुपये किलो हां आणि आमच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कापूस मट मट्टूवर पडलेला लोकांच्या घरात. हां, मग हे करायचं काय? तुमचं बियाणं घ्यायच्या वेळेस म महागाई आणि आमचं घ्यायचं गेलं म्हणजे हाताचा माल आहे. हां, सरकारने बंद करावा, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं. हे बेरोजगारी वाढून राहिली सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसवर, काही पाहिलं तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर, कलेक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसवर, हां कंडक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसवर, ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्ट बेसवर. मग यांनी काय शिकायचं कसं? शिकून काय करायचं विद्यार्थ्यांनी?
बरं, काय वाटतं एकूण केंद्र सरकारने किंवा होणाऱ्या खासदारांनी काय केलं पाहिजे, तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून शेतकऱ्यासाठी किंवा मग ग्रामीण भागासाठी कोणत्याच सरकारनं आजपर्यंत काम केलेलं दिसत नाही. पण गेल्या वेळच्या ज्या खासदार होत्या त्यांनी जे काही प्रश्न मांडले त्या आम्हाला एक युवकांना प्रेरणादायी त्यांनी प्रश्न मांडले. त्यांनी जो रोजगार उपलब्ध करण्याचा जो प्रयत्न सुरू केलेला आहे, म्हणून यावेळेस पुन्हा त्या खासदार पाहिजे. जसं की आता ज्या इंडस्ट्रीयल आणून राहिले त्याच्यावर जो सी एस आर फंड येणार आहे त्याच्यात ग्रामीण भागासाठी काहीतरी उन्नती होईल, म्हणजे तो सी एस आर फंड आम्हाला ग्रामीण भागाला भेटेल ह्या जर कंपन्या आल्या तर, म्हणून त्याच्यासाठी ते येणं ज गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं, जसं आता जरांगेचं आंदोलन झालं, मराठा ओबीसी हे फॅक्शन त्यांनीच पाडले. हां, amravati जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात मराठा ओबीसी हा वर्ग आहे. ओबीसी एवढा मोठा वर्ग असल्यावर ओबीसीचे नेते कोणते नाही आहे. ओबीसीवर आजपर्यंत हा अन्याय होत आला आहे. रवी राणा, नवनीत राणा ह्या ओबीसींना सोबत घेऊन एक मोठ बांधण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना आम्ही तेवढं साथ देऊ. राहिला शेतकऱ्याचा प्रश्नावर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर तर आजपर्यंत कुठल्याच सरकारनं आजपर्यंत काम नाही केलं. शेतकऱ्याची जेव्हापर्यंत एक वज्रमूठ तयार होणार नाही आणि यांना जशाच तसं उत्तर देऊ नये तेव्हापर्यंत शेतकऱ्याचे हाल असेच राहणार आहे.
तुम्ही ज्या इंडस्ट्रीच्या मुद्द्यावर बोलले, ज्या रोजगाराच्या मुद्द्यावर बोलले, मात्र जोपर्यंत या ठिकाणी विमानतळ येणार नाही, विमानतळ सुरू होणार नाही, तोपर्यंत हे मुद्दे काही सुटणार नाहीत किंवा नवीन इंडस्ट्री इकडे येणार नाहीत. आपण निरंतर ऐकत आलोय, कुठलंही सरकार असो, कुठलंही खासदार असो, आपण निरंतर ऐकत आलोय की आज विमानतळ सुरू होणार, उद्या होणार, तर याबाबत काय सांगाल?
आज सकारात्मक चर्चा झाली. तत्कालीन उडान जे आपले मंत्री आहे संबंधित विभागाचे, त्यांच्या संग बरेच वेळा यांच्या बैठका झाला. लोकसभेत त्यांनी बऱ्याच वेळा आवाज उठवला. एक विमानतळाचा जसा महत्त्वाचा मुद्दा आहे तसाच आपला आमच्या चिखलदरासाठी नंदनवन असलेला तिथं स्कायवॉकचा प्रश्न आहे. हा आजपर्यंत जो थांबलेला होता, हा जो मांडला दिल्ली दरबारी, हा फक्त खासदारांना तेवढ्याच पोटतिडकीने जो विमानतळाला मारला. विमानतळ होणं हे गरजेचं आहे, कायच्यासाठी की व्यवसाय वाढान, रोजगार निर्मिती होईल, त्यानंतर कंपन्या येतील, कंपन्या आल्यावर सी एस आर फंड येऊन ग्रामीण भागाचं आरोग्य सुधारण, एवढी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
दादा, काय सांगाल, तुमचे काय अपेक्षा आहेत सरकारकडनं?
सरकारकडनं काही जास्त अपेक्षा नाही आहे, बस शेतकऱ्याला मालाला भाव मिळालाच पाहिजे. आता सोयाबीन तीन हजार चार हजार रुपये भाव आहे, तेल खायचं तेल दीडशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या पाठीशी सरकारनं उभं राहावं ही विनंती.
महागाई महागाई जी आहे ती महागाई वाढलेली आहे आणि सामान्य माणसाचं जे मत आहे ते सामान्याचं सामान्य माणसाचे जे मुद्दे असतील, ते रोजगार असेल, महागाई असेल, याच मुद्द्यांवर या निवडणुकीकडे आता सामान्य माणूस पाहतोय. आणखी काही नागरिक आहेत, काय नाव तुमचं?
मनोज बोबडे.
बरं, काय वाटतं या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता, तुमचं काय मत आहे, खासदाराकडनं तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत?
बस खासदाराला आमचं एवढंच सांगणं आहे की फक्त आम्हाला फक्त मालाला हमी भाव द्यावं आणि आम्हाला तर पुन्हा यावर्षी मोदीच पाहिजे. आम्ही राणाला पण वोटिंग नाही करत, आम्ही मोदीला पण वोटिंग करतो.
अच्छा, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जे अ, विद्यमान उमेदवार आहेत अ, नवनीत राणा, त्यांना पाहून आम्ही वोट नाही करणार आहे. अ, तर अ, हे जे वोट करणार आहेत अ, ते मो मोदींना पाहून वोट करणार आहेत. तर एकूणच हा जो काही सध्या मी ज्या गावामध्ये आहे, हा ग्रामीण भाग आहे. या ठिकाणी अ, जे अ, हे आहेत म मतदार आहेत ते साधारणतः शेतकरी आहेत, बहुतांशपणे ते शेतकरी आहेत आणि यांचे जे मुद्दे आहेत ते सामान्य मुद्दे आहेत, त्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. तर एकूणच हा amravati जिल्ह्यातील ग्रामीण भागातील ह्या नागरिकांचा कौल होता. अ, तुर्तास इथेच थांबतोय. अवकाश बोरसे, लोकमत डिजिटल, amravati.